संध्याकाळचं जेवण काय बनवायचं ना तेच कळत नसतं. खूप वेळ तर त्याच्यातच जातो. जेवण बनवायला तर अर्धा तास खूप होतो, पण काय बनवायचं ते ठरवायलाच दोन तास जातात, बरोबर ना? तर आता श्रावण चालू आहे, त्याच्यामुळे तर काय नॉनव्हेज बनवू शकत नाही, शुक्रवार जरी असला तरी. मग काय, राजमा आणि भात कुकरला लावायला घेतला, कुकर घेतला, कुकर लावून घेतला. असंही आपण वर्षभर तर खातच असतो, पण श्रावण महिना तरी पाळूया. एक महिना देवाने आपल्याला वरती घेतलं पाहिजे ना, नाहीतर देव आपल्याला देईल नरकात टाकून. म्हणून कसा तरी श्रावण पाळायचा, बरोबर ना? मस्तपैकी राजम्याचा कुकर लावला. माझ्या घरामध्ये कारलं हे सगळ्यांना आवडतं, त्याच्यामुळे आज करणार होते कारलं. मुलांना तर खूप आवडतं. काही काहींचं कारल्यासारखं तोंड असतं, त्याच्यामुळं कारल्या कारल्याचं नाव घेतलं तरी त्यांना कारलं आवडत नाही, पण माझ्या घरात सगळ्यांना कारलं खूप आवडतं. असंही फ्राय केलेलं कारलं खरंच लहान मुलांना खूप आवडतं. तुम्हीही करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. मग काय, फटाफट सगळी कारली कापून घेतली, बारीक बारीक काप करून घेतले. संध्याकाळी तुम्हालाही असं होत असेल ना की काय बनवायचं काय बनवायचं, प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते. पण घरात जी स्त्री काम करते ना स्वयंपाकघरात, तिलाच माहिती असतं की संध्याकाळचा स्वयंपाक काय करावं. तिला तर कुणी विचारत नाही की तुझ्या आवडीचं काय करायचं. असो, कारल्याला मस्तपैकी मीठ लावून घ्या. आमसूल पावडर असेल तर ती टाकून घ्या. कारल्यामध्ये जर आमसूल पावडर टाकली ना तर कारल्याचा कडवटपणा खरंच खूप कमी होतो. एकदा नक्कीच ट्राय करून बघा. असं दहा पंधरा मिनटं लावून ठेवायचं. मिरची आणि लसूण घ्यायचा. लसूण थोडा जास्त घेतला ना की कारलं कसं एक नंबर लागतं. फोडणीला टाकलं, एक साईडला भाकर करायला घेतली. आमच्या घरी तर संध्याकाळची कंपल्सरी भाकरी होतेच, कारण आमच्याकडे सकाळी चपाती आणि संध्याकाळी भाकरच लागते. तुमच्याकडेही भाकर खातात का? आमच्याकडे तर संध्याकाळी बाजरीचीच भाकर लागते. बघा किती मोठी भाकर केली आहे ना. तुम्हाला येते का अशी मोठी भाकर बनवता? आमच्याकडे तर अशी मोठीच भाकर असते. मग काय, मस्त अशी भाजायला ठेवायची. पाणी बिनी लावून गरम झाली की उलटी पालटी करून घ्यायची, म्हणजे भाकर कशी मस्त फुगते, बरोबर ना? काही काही लोकांना दोन्ही टाईम चपात्या लागतात, कसे खातात बाबा त्यांचं त्यांनाच माहिती. पण आमच्या टायमाला आमच्या घरी तर एक टाईम बाजरीची भाकरच हवी. एक साईडला कालवण करायला घेतलं, मस्तपैकी फोडणी टाकली. माझ्या घरामध्ये तिखट पदार्थ खूप आवडतात, तिखट जास्त लागतं आम्हाला. माझी लहान मुले त्यांनासुद्धा तिखट खूप आवडतं. मस्तपैकी राजम्याला फोडणी दिली. बघा किती छान तरी आली. तर चला मंडळी, बाय बाय, उद्या भेटूया.